मिलना उनका भावना उनको समझना और हमारे टिकटों के बारे में डिसाइड करना जरूरी है। इसलिए प्रदेश कांग्रेस कमेटी का के कार्यकारिणी समिति ने यह निर्णय दिया था कि हम सारे नेता लोगों के साथ 36 रेवेन्यू डिस्ट्रिक्ट में जाएंगे बात करेंगे हमारा कार्यक्रम लातूर से शुरू होता है लातूर कांग्रेस के लिए बहुत बढ़िया जगह है बिलास राव देशमुख जी के नेतृत्व में इधर कांग्रेस सक्षम बनाए रहे इधर से हमारा दावला शुरू होते हैं अभी तो अमित भाई ने आपको तो बताया नांदेड़ इसके बाद औरंगाबाद इसके बाद हम बुल्डाना मराठवाड़ा के बाद हम लोग अमरावती बुल्डाना अमरावती फर्स्ट राउंड पे हम लोग जाएंगे इसके बाद हर रेवेन्यू डिस्ट्रिक्ट में जाने का और कार्यकर्ताओं को पदाधिकारियों को मिलने का और उनके माँ उनके जो भी समस्या में वो तो हल करने का तय किया कांग्रेस पार्टी महाराष्ट्र में पूर्ण यूनिटी के साथ काम कर रहे हैं पार्टी में कोई मतभेद नहीं है पहले आप जा, जानते हैं कि हम किसी तरह के मतभेद नहीं है सब एक मन से एक शरीर के रूप में कांग्रेस पार्टी महाराष्ट्र में काम कर रहे हम लोग बैठते हैं और बात करते हैं जो भी समस्या आते हैं वो उसमें पूरी तरह चर्चा के द्वारा आगे जाने का निश्चय की अब लोग जानते हैं कि आज की जो मौजूदा सरकार है वो सरकार के खिलाफ महाराष्ट्र का जनता सोच रहे पार्लियामेंट के चुनाव में हम लोग अब देखे पार्लियामेंट के चुनाव में महाविकास आगाड़ी को जनता ने पूरा समर्थन दी हमको हम लोगों को विश्वास है आने वाले जो असेंबली के में भी महाविकासाड़ी तो पूरा बहुमत महाराष्ट्र की जनता देगा क्योंकि इधर जो भी समस्या है आम लोग जो समस्या को सामना करते हैं उसके हल करने के लिए सरकार ने कोई कदम नहीं उठाया सोयाबीन किसानों के बारे में कॉटन किसानों के बारे में जो भी वादा दिया था कोई ने, नहीं पूरा किया और कीमतें बढ़ते जा रहे हैं, बढ़ते हुए कीमतों को काबू पाने के लिए कोई काम नहीं है और अनएम्प्लॉयमेंट इतना ज्यादा बढ़ते जा रहे सरकार के द्वारा इसको मिटाने का कोई कदम नहीं है और भ्रष्टाचार इतना ज्यादा है सबसे ज्यादा भ्रष्टाचार आज महाराष्ट्र में हो रहे हैं। 50 परसेंट Commission हर वर्ग में होते जा रहे और कोई प्रगति के रास्ते में महाराष्ट्र को लेकर जाने का कोई काम नहीं है बड़े-बड़े प्रोजेक्ट आते हैं हैं तो गुजरात में जाते महाराष्ट्र को उपक्षित होते जा रहे हैं लेकिन मौजूदा जो सरकार है उस सरकार के द्वारा ये इन कार्यक्रमों को मिलने का कोई कोशिश नहीं हो रही ये सरकार प्रजातंत्र से नहीं बनाए ये सरकार तोड़ फोड़ की सरकार है सो so, भ्रष्टाचार के से जो हुई है सरकार के खिलाफ लोग सोच रहे चुनाव नजदीक है इसलिए उन्होंने कुछ कार्यक्रम अपनाया उसके बारे में पीसीसी अध्यक्ष से बताया जो भी कार्यक्रम वो सरकार के द्वारा करना चाहते हैं वो चुनाव के लिए वो जानते हैं कि एक साल एक महीने के बाद सरकार नहीं तो दो महीने के बाद सरकार बदलेगा इसलिए उन्होंने बड़े बड़े वायदा दे रहे लेकिन महाराष्ट्र का जनता इसके बारे में समझते हैं अभी दो साल सरकार थे वो दो साल साल में दो साल हो गया और दो साल साल में कोई जनता के लिए कोई कार्यक्रम नहीं दिया इलेक्ट्रिसिटी का जा रहे इलेक्ट्रिसिटी किसानों को और बाकी लोगों के लिए बहुत भार है किसानों की समस्या में कोई हल नहीं हो कोई कबर नहीं होता है लेकिन इसलिए लोग सरकार के खिलाफ सरकार ने जनता की समस्याओं को देखने के लिए उसको हल करने के लिए कोई कदम नहीं उठाया इसलिए कांग्रेस पार्टी को बताएंगे हम कोई क्या क्या कार्यक्रम हाँ रहे हैं मैं आपको एक बार बताना चाहता हूँ हमने सीट डिविजन के बारे में एक बार चर्चा हुआ आने वाले दिनों में भी हमारे तीनों पार्टियों के नेता लोग बैठ करके इस तय करेंगे कोई स, आ, समस्या नहीं होगा जनता के भावना को समझ करके जनता के आकांक्षाओं और प्रतीक्षाओं को लेकर के महाविकास आगाड़ी जिम्मेदारी के साथ काम करेंगे हम लोग आगे जनता के लिए काम करने का निर्णय भी हमने आज नमानाबाद तो, और भी तीन डिस्ट्रिक्ट का कार्यकर्ता भेजा है बड़ा उत्साह है अचानक है और मुझे हम लोगों को बड़ा खुशी की बात है कि लोग एक साथ मैदान में उतर रहे हैं हमारे सारे नेता और कार्यकर्ता एक होकर सारे मतभेदों को दूर करते एक साथ मैदान में उतरने का निर्णय की जब हमारे आदरणीय आमच्या राज्याचे प्रभारी रमेश चंद्रसाहेबांनी सरकारच्या वास्तविक जी काही भूमिका मांडली आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की महाराष्ट्र हे खड्ड्यांचं राज्य झालेलं आहे ग्रामीण भागात रस्ते राहिले नाही शहरी भागा भागातही तीच परिस्थिती आहे आणि या सगळ्या परिस्थितीला आपण पाहिलं एकीकडे विकासाचा गाजावाजा करणार महाराष्ट्राचं सरकार विकासाच्या नावाने राज्याच्या जनतेवर दहा लाख कोटीच कर्ज करून ठेवलेलं हो आहे अटल सेतूलाही तडे गेले जे यांची समृद्धी म्हणजे महाराष्ट्राच्या समृद्धीचं सा नाव सांगून महाराष्ट्राच्या जनतेचं समृद्धीचं नाव सांगून समृद्धी रस्ता त्यांनी तयार केला त्या समृद्धीच्या मार्गालाही तडे केले अनेक असंख्य लोकांचा मृत्यू त्या रस्त्यावर झाला अनेकदा आम्ही त्याची सूचना देऊन सरकार ऐकायला नाही कारण की हे भ्रष्टाचारामध्ये मग्न मत असलेलं सरकार एकनाथ शिंदे आणि फडणवीसांचं सरकार आणि अजित पवार सरकार आपण महाराष्ट्रात पाहतोय शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या महाराष्ट्रामध्ये चालत असतात एक काळ होता की महाराष्ट्रातला यवतमाळ जिल्हा हा शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं केंद्रबिंदू होत पण आता मराठवाड्यात सुद्धा त्या झपाट्यानं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या त्याचा लोन कोल्हापूरपर्यंत कोल्हापूर हे जिल्हा आमचा प्रगत जिल्हा पण त्याप्रोन कोल्हापूरपर्यंत पोहचल केंद्र सरकारच्या धोरणाच्या चुकीचे धोरण शेतकऱ्यांच्या विरोधातलं धोरण आहे राज्यातलं सरकारचं शेतकरी विरोधी धोरण या सगळ्या धोरणाच्या विरोधात अन्न आता आत्महत्या घेताना महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो आहे बेरोजगारांचे काय हालत आहे तेही आपण पाहतोय आम्ही सांगितलं की पावसाळ्याच्या काळामध्ये पोलीस भरती आपण करू नका आज आपण राज्यामध्ये पोलीस भरती चाललेली आहे आमच्या लाडक्या बहिणी आमच्या लाडक्या मुली त्या पोलीस भरतीमध्ये सहभागी झालेले काय त्या लाडक्या बहिणीची त्या लाडक्या मुलींची अवस्था आहे आपण मीडियामध्ये बघतोय आपण ही पेपर मध्ये पाहतोय कि त्यांना राहिला जागा नाही कुठे व्यवस्था नाही कुठे बस स्टँडवर आमच्या त्या मुली झोपतात रेल्वे स्टेशनवर झोपत हो आहेत फुटपाथ वर झोपतात आहेत अशी परिस्थिती आहे एकीकडे लाडल्या मुलीची काही सांगायची आणि मताच्यासाठी साठी आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं की तुम्ही बटन आम्हाला दाबले नाही तर ही योजना बंद केली जाईल म्हणजे या सरकारची लाडकी बहीण फक्त मतासाठी आहे हे त्यांच्या तोंडातून आता बाहेर आलेलं आहे आजच त्यांचं वक्तव्य पुढे येत आहे त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या व्यवस्थेच्या बाबत शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा तर करत झाला ज्या जिल्ह्यामध्ये कृषी मंत्री राहतात त्या बीड जिल्ह्याच्या बाजूच्या बीड जिल्ह्यामध्ये त्या एकट्या बीड जिल्ह्यामध्ये आठशे शहाऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आणि त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्रिमंडळ कृषी मंत्री झाले तेव्हापासून शेतकऱ्यांची आत्महत्या वाढली हा योगायोग आहे की त्या कृषी मंत्र्यांच्या धोरणाच्या विरोधात शेतकऱ्यांची आत्महत्या आहे हे त्या ठिकाणी संशोधनाचा भाग आहे म्हणजे आम्ही या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं राजकारण आम्ही करत नाही ते कोणालाही घोषणा होऊ शकत नाही शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे माझ्या शेतकऱ्यांच्या बाजूने घेटाला धक्का लागला तरी हातकलम करेल हे शेतकऱ्यांबद्दलची आस्था ही छत्रपती शिवाजी महाराजांची होती आणि महाराष्ट्रामध्ये शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतात शेतकऱ्यांच्या बद्दल सरकारला बोला बोलायला बोलायला तयार नाही परवा हायकोर्टाने एक निर्णय दिला आपल्या वाचनात गेला असेल तर ते गेला नाही कारण की आता तर सरकारच्या विरोधात बातम्या टाकायच्या नाही असं काही ठिकाणी आता चर्चा सुरू झालेली आहे परवा हायकोर्टाने एक निर्णय दिला की शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याला द्यायला पैसे तुम्हाला नाही आणि जाहिराती द्यायला दोनशे सत्तर कोटीच्या हजार कोटीच्या जाहिराती तुम्ही देतात खिराफत वाढत आहेत असं वाक्य हे नाही बोलत आहे हे मान्य हायकोर्टाने परवा सांगितलंय तरी हे सरकार मान्य हायकोर्टाला सुद्धा ऐकायला तयार नाही अशी परिस्थिती आहे आणि म्हणून असं निर्धारलेलं सरकार भ्रष्टाचारी सरकार पन्नास टक्क्यांचं सरकार जसं कर्नाटकातलं चाळीस टक्क्याचं सरकार होत तसं महाराष्ट्रातलं पन्नास टक्क्याचं सरकार जाती जाती मध्ये भांडण लावून राजकारण करणार सरकार हे महायुतीचं भाजप सरकार एकनाथ शिंदेच सरकार हे सत्तेतून बाहेर घालवणं हे जनतेचा कोल आहे मग अशी सांगत होतो की एकशे पंच्याऐंशीच्या वर महाविकास आघाडीच्या जागा येतील अशा पद्धतीचे सर्व यायला लागले ते आकडे वाढू शकतात कमी नाही होणार हे शंभरच्या आत मध्ये राहते इतकं प्रचंड चिड प्रचंड राग या भाजप प्रदेश महायुतीच्या सरकारच्या जा बद्दल जनतेमध्ये आहे आणि महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या रक्षणासाठी महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी सत्त। याच्यासाठी वाक्य जाणीवपूर्वक बोलतो की महाराष्ट्रातले सगळे उद्योग गुजरातच्या जे दोन राज्यकर्ते बसलेले त्यांच्या इशारावर गुजरात हे बोलून दाखवलं जेव्हा एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि छत्रपती संभाजी नगरला आले त्या ठिकाणी ते म्हणाले की आमच्या हातात ते आहे आम्ही त्यांचे अनु त्यांच्या हाताखाली आम्ही आहोत म्हणजे त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातला राज्यातला मुख्यमंत्री या गुजरातच्या आकांक्षा आधार याच्यावर त्यांची महाराष्ट्राच्या जनतेला वाऱ्याला सोडून सत्ता भोगायची नियत असेल ती त्याच्यातून स्पष्ट होती त्यामुळे या सरकारचं सत्तेतून उच्चाटन करणं आणि महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा असलेल्या या महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि शाहरुख आंबेडकरांच्या विचाराचा महाराष्ट्र निर्माण करणं हा काँग्रेसचा उद्देश आहे महाविकास आघाडीचा उद्देश आहे आणि त्या पद्धतीनं आम्ही कामाला लागलेलो ला। या ठिकाणी आज आपण पाहिलं असेल कि प्रत्येक विधानसभेमध्ये एक अर्ज अर्ज नाही असंख्य त्या ठिकाणी पक्षाकडे आहे प्रत्येक जागा जिंकण्याची हमी आम्हाला त्या भागातले कार्यकर्ते देतात आहे बीड मध्ये असो धराशो मध्ये असो किंवा आमच्या लातूर मध्ये असो या सगळ्या ठिकाणी एकनाथ आम्ही सत्तेतून बाहेर काढण्याची हिंमत आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये पाहायला मिळाली आणि म्हणून आमच्या प्रभारी रमेचंदी साहेबांनी त्याचा आनंद व्यक्त केलेला आहे आपण प्रश्न विचारू शकतो मुस्लिम समाजाने प्रत्येक जिल्ह्याला एका विधानसभेमध्ये अशी मागणी आपल्याकडे केली आहे स्वाभाविक आहे की <coughs> उमेदवारांना उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्यांना उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे काँग्रेसनी ठरवलेलं आहे की जे सर्व मध्ये नाव येईल जनतेतून ज्याचं नाव येईल त्याला तिकीट देण्याचा निर्णय केलेला आहे आम्ही जातीला धर्माला आधारित तिकीट देणार नाही लोकांचा कोल ज्या आमच्या उमेदवाराच्या बाजूने असेल जो मध्ये नाव येईल त्याला आम्ही तिकीट देऊ असा निर्णय काँग्रेस पक्षाने केलेला आहे आम्ही दोन्ही लोकांच्या बद्दल कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही हे काँग्रेसनी पण ठरवलं आहे त्याच्यामुळे बद्दलचा प्रश्न आम्हाला विचार मराठा आरक्षण मराठा आरक्षण बघा आमची भूमिका आमचे नेते राहुल गांधीजी मांडलेली आहे आणि ते काल जेव्हा लोकसभेमध्ये त्यांनी मांडली रस्त्यावर पण मांडली लोकसभेत मांडत असताना भाजपने त्यांची टिंगल नाही त्यांची टिंगल नाही केली त्यांनी देशातल्या ओबीसी समाजाची देशातल्या सेड्रोल समाजाची देशाच्या आदिवासी समाजाची भटक्या विमुक्त जातीची मराठा समाजाची टिंगल या भाजपच्या लोकांनी लोकसभेमध्ये केलेली आहे राहुल गांधीजी या देशातल्या प्रत्येक जातीला त्यांच्या मागास प्रमाणे मागास बादा प्रमाणे आरक्षण मिळालं हो पाहिजे त्याची जाती जनगणना झाली पाहिजे ही राहुल गांधीची सार्वजनिक भूमिका नरेंद्र मोदी म्हणतात की आम्ही जनगणनाच करणार नाही आणि भाजपवाल्यांनी ज्या पद्धतीची टिंगल राहुल गांधीची केली ही राहुल गांधीची नाही या देशातल्या बहुजनांची टिंगल केलेली आहे आणि त्याच्यामुळे आमची भूमिका आम्ही स्पष्ट मांडलेली आहे आणि राज्यातलं सरकार मराठा आणि ओबीसी मध्ये भांडण लावून राजकीय पोळ्या शिकतात मगाशी सांगितलं की अर्धे मंत्री धनांगी पाटला बरोबर अर्धे मंत्री हाके, हाके लक्ष्मण हाकेंच्या बरोबर असं हे मंत्रिमंडळ वाटून या म्हणजे मंत्रिमंडळात दोन भाग होऊ शकतात मंत्रिमंडळाच्या बैठकीत याचं एकमत होऊ शकत नाही विरोधी पक्षाच्या लोकांना म्हणतात की तुम्ही आमचं मत आम्हाला मत द्या तुमच्यातच एकमत नाही कॅबिनेट मध्ये निर्णय घ्यायचा असतो रस्त्यावर घेत नसतो निर्णय सरकारमध्ये तुमचा जो पाचवी बहुमत आहे तुम्हाला कोणी थांबवलेलं आहे तुम्ही मतदान मागतानी दोन हजार चौदा मध्ये सांगितलं होतं धनगरांना आरक्षण देऊ मराठ्यांना आरक्षण देऊ गोवाऱ्यांना आरक्षण देऊ तुम्हीच सांगितलं होतं यांनी मागितलं नव्हतं समाजाने मागितलं होतं तुम्ही सांगितलं होतं दहा वर्ष तुम्ही सत्तेत आहात केंद्रात आणि राज्यात तुम्हाला कोणी थांबवलेला आहे आम्हाला प्रश्न कशाला विचारतात त्यांनी उत्तर द्यावं त्या समाजाला पण महाराष्ट्रामध्ये मा ओबीसी वर्सेस मराठा वाद करून आमच्या या महाराष्ट्राच्या एकात्मेला कोणी छेद लावण्याचा प्रयत्न करत असेल तर काँग्रेस हे सह करणार सरकारमध्ये एक वाक्यता नाही म्हणताय तुम्ही विरोधी पक्षात एक वाक्यता आहे का आमच्यात एकमत आहेत ना आमच्यामध्ये एक वाक्यता आहे फडणवीसांना विचारा आम्ही ज्यावेळेस सर्वपक्षीय बैठक घेतली त्या बैठकीमध्ये शरद पवार साहेब पण होते उद्धव ठाकरे साहेब पण होते आम्ही पण होतो त्याच्यामध्ये एकमताने आम्ही त्यांना पाठिंबा दिला त्यांना सांगितलं की आपण बिलकुल पुढे जा आम्ही तुमच्या सोबत ज्यावेळेस सरकारनं चर्चा बरोवली ओबीसी आरक्षणामध्ये मराठा समाजाला घ्यावं नाही पण त्या चर्चेला बहुसंख्य विरोधी पक्षातले नेते अनुपस्थित का होते विधानसभेच अधिवेशन चाललं होतं अधिवेशनापेक्षा आम्ही विधानसभेत अधिवेशनामध्ये सरकारला विचारलं की बाबा तुम्ही आम्हाला एका तिकडे बोलावलं होतं तिकडे बोलवण्यापेक्षा विधानसभेत चर्चा करा ना कायदा करावा लागेल तर कायदा करू फडणवीसांनी केला ना कायदा पण सुप्रीम कोर्टाने कसं फटकारलं यांना सांगितलं ना त्याच्यामुळे माझं असं मुद्दा आहे की विधानसभेचं अधिवेशन चाललेलं होतं त्या अधिवेशनाच्या काळात वेगळी मीटिंग बोलवण्यापेक्षा सरकारने विधानसभेत भूमिका मांडायला पाहिजे होती आम्ही त्यांचं समर्थन करायचं चुकीचं असेल वाईट असेल त्याचा विचार केला असता आणि तिथच सभागृहात बोललो असतो हाऊस चाललो होतो ना त्यावेळी विधानसभा चालू नसेल आणि त्यावेळेस त्यांनी आम्हाला बोलवलं असतं आणि आम्ही गेलो नसतं तर आम्ही देशी असतो पण तुम्ही आता मुंबईतल्या जमिनी विकतात महाराष्ट्रातल्या जमिनी विकतात महाराष्ट्रातल्या देवस्थानाच्या जमिनी विकल्या आता मुसलमानांचा शब्द काढला तर त्यांचा वर कायदा रद्द करून त्यांचाही सगळं बरबाद करायचं आहे अ हिंदूला सोडलं तुम्ही आता मुसलमानांच्या बाजू सोडत त्यांनाही जमीन विकायच्यात काय चाललं काय देवस्थानामध्ये मी तुम्हाला सांगतो महाराष्ट्रामध्ये साईबाबाच देवस्थान सिद्धिविनायकांचं देवस्थान आपलं पांडू विठ्ठलांचं देवस्थान हे सगळ्यात मोठे देवस्थान हे कोणाच्या काळामध्ये त्याला सरकारने त्याला ताब्यात घेतलं काँग्रेसच्या काळात घेतलं यांनी काय ताब्यात घेतलं आणि सगळे त्याच्यातले पैसे त्याची कशी उजड पट्टी आली त्याला माहिती ज्या आली मागून द्या तुम्ही लोक पण यांनी आपल्या हिंदूच्या सद्धले पैसे देवाच्या नेही पैशाची विल्हेवाट लावलेली आहे कुठं कुठं लावलेली आता आमचं सरकार आल्यानंतर मी तुम्हाला आता मानून सांगतो येऊ द्या याला आम्ही या अड्णा सारखं चक्की सांगणार मी आणि मग दोस्ती करणार नाही आमचं ठरलेलं आहे याचं सगळं आम्ही स्वतपत्रिका जाहीर करू आणि हे सगळ्याच्या सगळे याला नाही टाकलं जेलमध्ये लो आम्ही लोकांनी पटोले लोकसभा लोकसभेमध्ये मराठा समाज मुस्लिम समाज तुमच्या पाठीमागे बहुसंख्य बहुसंख्येनं तुमच्या पाठीमागे राहिला महाविकास आघाडीच्या आता धरांगे पाटील राजकारणात उतरण्याचे संकेत देत आहे लोकशाहीमध्ये कोणालाही निवडणुका लढायचा अधिकार आहे आम्ही फायदा आणि तोटा बघत नाही आम्ही काँग्रेस पक्षाने गेले एक वर्ष या देशावर आणि राज्यामध्ये सत्तेमध्ये जनतेचा आशीर्वाद काँग्रेस पक्ष राहिला त्यांनी या संविधानाचं रक्षण आणि लोकशाहीचं रक्षण केलं सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका सातत्याने घेतलेली आहे त्यामुळे तोटा फायदा हा काँग्रेस बघत नाही लोकशाही सुरळीत चालावी संविधान सुरक्षित एकदम सुरक्षेच कवच राहावं आणि संविधान आमचं कायम राहावं हेच आमचा प्रयत्न आहे त्यामुळे राजकारणात कोण उभा होतो कोण नाही याची चिंता करण्यापेक्षा लोकशाही वाचली पाहिजे आणि लोकशाहीमध्ये सगळ्यांना उभं राहायचा अधिकार आहे त्याच्यामुळे तोटा नफा हे बघण्याचं काम काँग्रेस बघत नाही निवडणुकीच

असं काही बोललो नाही आज मुख्यमंत्र्यांपेक्षा महाराष्ट्राचं जे काही धर्म महाराष्ट्र धर्म आणि महाराष्ट्राचा स्वाभिमान विकायचं काम या महाराष्ट्रातल्या माहितीच्या सरकारने जे सुरू केलेलं आहे महाराष्ट्राचा स्वाभिमान वाचवणं हे आमच्यासाठी सगळ्यात महत्वाचं काम महाविकास आघाडी आल्यानंतर आमदारांच्या मधून जो कोणाला मुख्यमंत्री बघू त्याची लढाई आमची नाहीये महाराष्ट्राला वाचवणं हा ही आमची लढाई आहे त्यामुळे पुढच्या काळामध्ये आमची क्लिअर भूमिका आहे तिघांची आहे त्यामुळे आता हे प्रश्न आणून या महायुतीच्या सरकारचा भ्रष्टाचार पन्नास टक्के कमिशनाची त्यांच्या रोजच्या भ्रष्टाचाराची आता प्रसिद्धीला ते लोक एक, एक कर्ज घेतात आहे तुम्हाला अनेक वर्ष मी बाळासाहेब आमचे सिनियर आहे मी विजय वडेट्टीवर अमित भैया बंटी पाटील असे आम्ही तुम्हाला बजेट अधिवेशन जेव्हा होतं त्या बजेट अधिवेशनामध्ये जे काही सरकार बजेट आणत त्याला चर्चा होते त्याला मान्यता आम्ही देतो बजेट झाल्यानंतर मान्यता झाल्यानंतर तातडीनं तातडीनं एका सेकंदाच्या नंतर चौऱ्याण्णव हो, हजार कोटीच्या पुरवणी मागण्या त्याला इंग्रजीत सप्लिमेंटरी बजेट म्हणतात एका मिनिटाच्या नंतर मांडतात हे देशातलं पहिलं राज्य असेल हे कंगाल राज्य सप्लिमेंटरी बजेट मांडला चौऱ्याण्णव हजार कोटीचा पैसे नाही तुमच्या तिजोरीत म्हणजे बजेट राज्य सरकारने मांडला होता हे बजेट वीस हजार कोटीच त्रुटीचं बजेट आणि पुन्हा चौऱ्याण्णव हजार कोटी रुपये सप्लिमेंटरी बजेटला मागतात तर किती कर्ज घेणार तुम्ही बघाशी सांगितलं त्याला साहेबांनी की लाईटचे बिल वाढली या महिन्याचे त्याला दोन बंद जातात जा जा त्याच्या घरी एक बंद त्याला चार हजाराचे बिल झाले त्या भगिनी आता त्या लाडल्या भगिनीची टाकते या लोकांनी केली महागाई हे सगळं कर्जामुळे महागाई वाढलेली आहे आमची भूमिका राहील की राज्यामध्ये आमचं सरकार आल्यानंतर महागाई सुद्धा कमी का कर आम्ही काटकसर करू अशी उधळपट्टी आम्ही नाही करणार यांच्यासारखी यामुळे राज्य फार अडचणीत गेलेलं आहे आणि म्हणून माझं आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे मुख्यमंत्री हा महाविकास आघाडीचा चेहरा म्हणून महाविकास आघाडी आघाडी म्हणून आम्ही जाऊ आमची भूमिका महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या जनतेला न्याय देण्याची भूमिका आमची आहे शिवराज चव्हाण जास्त जागा त्याचा मुख्यमंत्री असे तुमचे नेते पृथ्वीराज चव्हाण होते बाबांचं तसं म्हणणं नाही आहे बाबा ते त्यांनी महाविकास आघाडीत म्हटलेलं आहे त्यामुळे आता ते त्याला दृष्टी लावू नका हा मराठवाड्याने काँग्रेस पक्षाला तीन खासदार दिले सगळे परंतु जागा वाटप समितीच्या जा ह्याच्यामध्ये मराठवाड्याच्या एकाही सदस्याला त्याच्यामध्ये स्थान दिलं नाही <laughs> म्हणजे काय समजायचं <laughs> मी मराठवाड्यातच <थोड़े> <laughs> समिती जागा वाटपाच्या समिती सांगितलं हे माझ्या राजकीय गुरुच जन्मस्थान आणि कर्मस्थान असं मी जाहीरपणे कुठे पण बोलतो इथं नाही बोलत ऐका ना मी तुम्हाला सांगतो की आता आम्ही जी रणनीती केलेली आहे त्याच्यामध्ये आता तीन तासांनी ता तुम्हीच सांगितलं आता आणले की नाही सिरियल तुम्हाला बघा आता निकाल तुमच्याच बाजूला लागले मी तुमच्याच बाजून त्याच्यामुळे तुम्ही असं काही मार्ग प्रश्न विचारून मराठवाडा हे वेगळे करू नकाच तुम्हाला आता नाना भाऊ राहणार थँक्यू नाना भाऊ काँग्रेसचे काँग्रेसची मुंबई जेवढं यात्रा जी निघालेली आहे ती अशी बनवा बनवीची यात्रा असा आशिष शेलार म्हणत काय म्हणाले